महत्वाची बातमी पहा Satark Bharat Marshal Timesवर. फुरसुंगी पोलिसांनी वाहनचोरी विरोधात मोठी धडक कारवाई केली आहे. तब्बल चार दुचाकी मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून दोन लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. चार गुन्हे उघडकीस येत एकाला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दाखल झालेल्या तक्रारीपासून सुरू झाली. रामा लक्ष्मण भोसले यांची ग्रे रंगाची होंडा ड्रीम युगा ही दुचाकी वडकी नाळा परिसरातून चोरीला गेली होती. यावरून गुन्हा क्रमांक दोनशे त्र्याण्णव कलम तीनशे तीन दोन नुसार फुरसुंगी पोलीस स्टेशनमध्ये नोंद झाला. तपासादरम्यान ऑक्टोबर दहा रोजी रात्री दीडच्या सुमारास उरुळी देवाचीतील स्वराज मंगल कार्यालयाजवळ पोलिसांनी एका इसमाला संशयित स्थितीत पकडलं. त्याच्याकडे असलेली होंडा ड्रीम युगा हाच चोरीचा वाहन असल्याचं निष्पन्न झालं. पुढील चौकशीत त्याने आणखी तीन दुचाकी चोरीची कबुली दिली. जप्त वाहनांमध्ये खडक पोलीस स्टेशनमधील बुलेट लोणंद सातारा येथे चोरीची होंडा ड्रीम युगा आणि कोथरूडमधील हिरो स्प्लेंडरचा समावेश आहे. अटक आरोपीचे नाव वैभव अशोक पिंगळे, वय बावीस, राहणार सोमेश्वर बारामती असे आहे. ही मोहीम परिमंडळ पाचचे उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे आणि एसीपी अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे आणि निरीक्षक राजेश खांडे यांच्या सूचनेनुसार पोवनी विष्णू देशमुख यांच्या पथकाने ही कारवाई यशस्वी केली. हवालदार हरिदास कदम आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा देखील मोलाचा सहभाग राहिला. या यशस्वी धाडीस सर्वत्र कौतुकाची दाद मिळत आहे. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.